नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत भरलेली मिरची. ही मिरची तुम्ही तोंडी लावण्यासाठी जेवताना घेऊ शकता, त्याचबरोबर काहीच भाजी नसेल तर चपाती भाकरी बरोबर खाऊ शकता, प्रवासामध्ये चपाती बरोबर नेऊ शकता. अगदी मस्त हा अगदी छान असा उपाय आपला पर्याय आहे. तर चला आपण या रेसिपीला पटकन सुरू करायचे. तर सगळ्यात अगोदर काय करायचे, इथे मी घेतल्यात मिरच्या. मिरची आपल्या स्वच्छ अगदी धुवून वगैरे घ्यायच्या आणि धुतल्यानंतर त्याला मी अगदी पुसून सुद्धा व्यवस्थित घेतले. आता कापायच्या कशा, तर तुम्हाला मी दाखवते कापताना आपण कसा कापायच्या. सगळ्यात अगोदर एक मिरची उचलायची आणि त्यानंतर त्याला अगोदर पूर्ण मधून चीर पाडण्या अगोदर जरासं साईडनी जरासं त्याला कापायचं. अशा प्रकारे कापल्यामुळे काय होतं, मिरची व्यवस्थित ती उघडी होते आणि त्याच्यातला बिया काढायला आपला अगदी सोपं जातं. म्हणजे मिरची आपली जर कुरकुरीत असते मग ती तुटली जात नाही. आणि बिया काढताना मात्र चमच्याच्या उलट भागाने काढायचं, म्हणजे त्याच्या बिया अगदी व्यवस्थित निघतात. चमच्याने काढला, बोटाने काढलं की कधी कधी त्या निघत नाही, तुटतात सुद्धा. तर या प्रकारे सगळ्या अगदी मी ज्या मिरची आहेत ना त्याचप्रमाणे अगदी सगळ्या बिया काढून घेणार आहे. सगळ्या मिरच्यांना मी बिया काढून घेतल्या आणि अशा प्रकारे कापल्यामुळे किती व्यवस्थित बघा आपल्या बिया अगदी छान असा निघाल्या. जर तुम्ही बिया काढत नसेल तरी हरकत नाही, तुम्ही मग बिया ठेवू शकता. पण बिया असल्या की जरा जास्त मिरची तिखट होते, ज्यांना तिखट जास्त आवडत नाही त्यांच्यासाठी हे अगदी चांगला उपाय आहे की आपण तुम्ही बिया काढून घ्यायच्या. मसाला बनवायला सुरुवात करायची. पॅनमध्ये इथे मी बेसन घेतले, गॅस मात्र मंद ठेवायचे कारण का बेसन आपल्याला कच्चं ठेवायचं नाहीये. अगदी छान असं खरपूस असा मस्त सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचंय. बेसन भाजलं गेलं हे कसं कळतं की त्याचा रंग थोडासा वेगळा होतो, त्याचबरोबर घरभर अगदी त्याचा सुवास मस्त अगदी अगदी मस्त यायला लागतो. त्याच वेळेस समजायचं की जेव्हा त्याचा सुवास येऊ लागला म्हणजे आपलं बेसन छान असं आपलं भाजलं गेलं. बघा आपलं बेसन छान असं भाजलं गेलं, रंगही त्याचा बदली झालाय. आता काय करायचे, याला आपण काढून एका दुसऱ्या ठिकाणी ठेवायचे, दुसऱ्या भांड्यात काढायचे आणि बाकीचा मसाले रेडी करायचे. पॅन मी घेतलाय, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यात घालायचे जिरं घालायचे अर्धा चमचा. त्याचबरोबर आता बाकीचे मोजके आपले मसाले, जिरं थोडंसं तडतडलं की त्याच्यामध्ये घालायचे लसूण आणि आल्याची पेस्ट थोडीशी घालायची, त्याच्याने चव छान वाटते. अर्धा अर्धा फक्त मोठा कांदा होता तो घेतला, लहान असेल तर एक कांदा घेऊ शकता. कांदा थोडासा आपण त्याला परतून घेऊ, जरासा तो नरम जाऊ दे. नरम झाला की आपण लगेच त्याच्यामध्ये घालायचे मसाले. सगळ्यात अगोदर घालायचे लाल तिखट. आता मिरची असली म्हणजे मिरचीसुद्धा तिखट असते म्हणून लाल तिखट कमी घालायचे, धणेपूड घालायचे, त्याचबरोबर जराशी हळद. हळद जरी नाही घातली तरी हरकत नाही म्हणून किंचितच घातली हळद. त्यानंतर घालायचे आपण जे बेसन होतं ते घालायचे. आता या बेसनमधून मी थोडंसं बेसन बाजूला ठेवलंय, तर बघा बाजूला थोडंसं ठेवलंय, मला जास्त वाटत होतं. हवं असेल तर तुम्ही नंतरसुद्धा त्याला मिक्स करून घेऊ शकता.
ते तुमच्या मिरच्या तुम्ही किती घेणार त्याच्यावरती अवलंबून आहे. आता हे सगळं काही मिश्रण आपण अगोदर थोडं भाजून घेऊया. थोडंसं आपण व्यवस्थित भाजलं गेलं की नंतर आपण घालायचं त्याच्यामध्ये एक मोठा चमचा सुकं खोबरं किंवा लहान छोटे चमचे सुकं खोबरं, शेंगदाणे घालायचे अर्धी वाटी आणि पुन्हा हे मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण अगदी छान असं व्यवस्थितरित्या परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या मसाले वगैरे त्याच्यामध्ये अगदी मिक्स झाले पाहिजे. आणि नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे मीठ. मीठ चवीपुरतं घालून सगळं काही मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता बघा, आता आपण त्याच्यामध्ये घालायचे ते बघा व्यवस्थित छान अगोदर परतून घ्यायचे. असं झालं परतलं गेलं की लगेच आपण त्याच्यामध्ये घालायची कोथिंबीर. कोथिंबीर घातली की नंतर आपलं हे सगळा मसाला आपला रेडी झाला आहे. आणि ह्याला आपण थोडंसं थंड करायचं, कारण गरम गरम तर तुम्ही मिरच्यामध्ये घालू शकत नाही, थोडंसं थंड करून घ्या. आणि अशा प्रकारे मिरच्या भरायला आपण सुरुवात करायची. अगदी थंड झालेले आहे तर एक एक मिरची काढून त्याच्यावरती थोडंसं मी अगोदर लिंबू घालणार आहे. लिंबू घातल्यामुळे त्याचा चव आणखी थोडीशी छान लागते, म्हणून थोडासा लिंबू पिळायचा आहे. लिंबाचा रस घातला की सगळं काही हाताने मिक्स करायचं आहे आणि पटकन आपण मिरच्या भरायला सुरुवात करायची. मिरच्या भरताना बघा आपल्याला व्यवस्थित दाबून अगदी छान जितकं तुम्हाला मसाला वाटत असेल तितका आतमध्ये व्यवस्थित घालायचं सगळा. ही मिरची ना अगदी छान लागते. अशा प्रकारचा मसाला बनवून तुम्ही जर कधी खाल्ली असेल ना तर तुम्हाला खूप आवडेल. एकदा तुम्ही अशा प्रकारच्या मिरच्या करून बघा, अगदी मस्त लागतात. आता याच प्रकारे ज्या मी मिरची भरली त्याच प्रकारे बाकीच्या सगळ्या मिरच्या अगदी व्यवस्थितरित्या भरून घेणार आहे. मिरच्याकडे सगळ्या भरल्या गेल्यात आणि आता आपण घालणार आहोत मिरच्या तळायला. तोच पॅन घेतलाय, तेल गरम करायला ठेवलं, तर एक एक मिरची घालून आपण सगळे घालायचे आहेत. आणि आता याची गॅस मात्र थोडीशी लो टू मीडियमवरती ठेवायची आहे आणि ठेवल्यानंतर आपण त्याच्यावरती थोडंसं झाकणसुद्धा ठेवायचं. का झाकण ठेवलं की काय होतं, मिरच्या थोड्याशा आतमध्ये चांगल्या शिजल्या सुद्धा जातात आणि व्यवस्थित लगेच त्या परतून चांगला मस्त अगदी छान अगदी व्यवस्थित परतायला होतात, चांगला आतमधल्या आत शिजल्या जातात. आता बघा आपण ह्या मिरच्याचं झाकण ठेवलं होतं, आता मिरच्या आपण त्याच्यामधून काढून घ्यायच्या आणि थोडं त्यांना उलट करायचं. खालून बघितलं चांगला मस्त अशा झाला तळल्या गेल्यात त्या. तशाच प्रकारे करायचे, मस्त अशा लागतात. अशाच प्रकारे केल्यानंतर पुन्हा त्याला तुम्ही उलट पुलट करून मिरच्या सगळ्या काही अगदी तळून घ्यायच्या. पुन्हा झाकण ठेवल्यानंतर मी पुन्हा काढल्या. बघा आपल्या मिरच्या मस्त अशा छान अशा तळल्या गेल्यात, अगदी छान झाल्यात, कुठेही कुठे करपल्या नाही आहेत, काही झालेलं नाही आणि व्यवस्थितरित्या आपल्याला होतं, अगदी छान होतात. कुठलाही मसालासुद्धा त्याचा बाहेर निघत नाही. अशाच प्रकारे मिरच्या तुम्हाला करायच्या आहेत. बघितलं, आता ह्या झाल्या की आपण त्याला सर्व करायचं आहे.
पुन्हा मिरच्या झाल्या की आपण लगेच पटकन त्याला आता काढून घ्यायचे. बघा किती मिरच्या मस्त वाटतात, दिसायलाही सुंदर वाटतात, तर तितक्याच त्या खायला अगदी अप्रतिम झाल्या होत्या. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते मला कॉमेंट्स करून सांगायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. जर चॅनलवर तुम्ही नवे असाल तर मात्र नक्की त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा आपल्या मिरच्या सगळ्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत कशा भरल्या आहेत. अगदी सोपी साधी रेसिपी आहे, पटकन तुम्ही सुद्धा करून बघायचे आणि आवडली तर मात्र जास्तीत जास्त लाईक करायचे. तर पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.